पप्पा, मम्मी कुठे आहे?
काय? मम्मी गावात गेली ना.
मम्मी का?
हा, उद्या आषाढी एकादशी ना रे.
हा.
मग उद्या उपास आहे सगळ्यांना. मग तुला खिचडी आवडत नाही ना, पोट दुखत ना तुझं, मग तुझ्यासाठी खजूर आणाय गेली.
हा. अजून नाही आली.
हा, मग येईल ना आता, निकिता पण गेली ना.
आली आली.
आली का?
काय रे माऊली?
काय नाही, तुझीच वाट पाहत होतो मी.
हे काय आले, पाय पाय गेले होते दादा.
काय आणलं मम्मी?
हे काय दाखवते ना.
दाखव काय काय आणलं.
जय माऊली, तुझ्यासाठी पास्ता.
पास्ता.
पास्ता आणला का? अजून?
आणि उद्या उपास आहे ना एखादच खजूर खजूर आणि
हे बाय माऊली, तुझ्यासाठी खजूर बर का.
खजूर बाय.
अजून काय आणलंय?
फ्रीजमध्ये ठेवायला तो.
हा, चहा पावडर.
हा चहा पावडर.
त्या पावडर.
ही डाळ आहे
हा,
हा.
मुगाची.
काय ग?
भूत.
भूत? यो बाबू, ए माऊली इकडे वय, इकडे वय, इकडे व्हाय ना, याला धर ना त्याला पटकन. इकडे लप, इकडे ये ना तू. इकडे कुठे उडवा मार राहिली तू? ही ते पण ही ती दारामध्येच पण ही यो बाबू, ही ती भूत पाय ना कसं करू राहिले. ही आयला एकच चालू ते पण ते सरकत सरकत आलंय.
बापरे.
मला येऊ दे ना मधी, मला येऊ दे ना. ही ते बाय, ही खजूर घेतला.
खजूर घ्यायला आले. ए बाई, किती महागाची आहे का ती खजूर.
ए, ए, ते, ए, ए, त्याचा हात चमटल, त्याचा हात चमटल.
जाऊ दे ना, मरू द्या ना तिकडं.
ए, दार वाजू राहिले, मध्ये येऊ राहिले ते. लोट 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 लोट.
ती खजूर किती महाग आहे माहिती का? काय खजूर आणली
ए, ते खजूर मर दे ग, ते त्याच्या वासाने आलं काय घरामध्ये ते.
काय माहिती, उपासासाठी आणली होती.
अरे रे बाप रे,
गेलं का पाहते मी.
पाय लवकर.
तू माघ आहे
हा, त्या आईला तिच्या तर उघड लवकर.
हळूच पा बर का.
गेलं का? गेलं? हा, पाय लवकर. अरे अरे देवा परमेश्वरा, कोई गेलो वाटतं, गेली वाटतं ती.
इकडे गेला असेल नाही तर.
नाही दिसत, नाही दिसत. ए पण ते खजूर कुठे गेले? हा, नेले काय ते खजूर?
हा, खजूर गेली.
त्या आईला तिच्या तर आहे का? आहे. अरे बापरे, थांब मला तरी पाहू दे ती. ती तोंड पाय ना कसं करी ती शीतल इकडे, ती तोंड पाय ना कसं करी ती.
ती कधीच होती नको आहे, मी नाही जाणार.
तिची मान उलटी झाली का काय काय नो?
मला पण अहो, इकडे वाय गडुळी ती.
हो बाय. तिची अरे काय पाहते अरे, लय ताट नजर रे ती, दात बीत पाय. हे बाय, हे दात, हे बाय ना, कसं करू राहिली ती.
आली, ती पळा.
आले इकडे बाई निकिता, ती धावल बर का. काय पाहू राहिली किचन मध्ये काय नो? मला पाहू दे. आयला किचन मध्ये काय पाहते का नो? ए तिच्या हातामध्येच दिसत खजूर, तिच्या हातातच आहे खजूर. ते बाय,
काय डिश मध्ये घेऊन खाते का काय आमचं खजूर?
घेतली ताट, घेतली तिनं, ताट घेतली. ए, त्या ताटामध्ये खजूर टाकली तिनं. ते बाय ताटामध्ये खजूर घेतली.
बापरे.
इकडे, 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 इकडे.
बेसिन मध्ये काय करायला ती?
थांब थांब तिथंच थांब, मला पाहू दे ना जरा. मला बोलवी ती. नको नको, कोणीच नाही जायचं, कोणीच नाही जायचं, अजिबात नाही.
आम्ही नाही येणार बाई. ये बाहेर जाय ना बाई.
तू इकडे मला चाकू दाखव, चाकू. नाही, चाकू बिकू नाही.
ए, काहीच देऊ नको.
ए, फोडायची नाही,
ती मारील बर का चाकू बिकू दिलं. ए, नको, इकडे वळ, इकडे वळ.
फोडायची नाही
इकडेच यायला पाहते, इकडेच यायला पाहते. हा, गेली गेली गेली, परत गेली.
गेली का?
किचन मध्येच ती अजून.
बघू.
हा ना, ते बाय आयला काय ए, ती पाकिट फोडायला पाहती.
फोडू नको बाई, ए, फोडू नको, नको.
आयला ए, ए, आयला.
फोडू नका, माझा संताप होतो.
ए, ओरडू नका.
तिचा संताप होतो म्हणा.
हा ना, ओरडू नका.
खजूर देते का आमचा?
नाही देणार बुटक्या.
ए, गपचूप बस. ए, इकडे वळ, इकडे वळ. अरे बापरे, ती इकडे येऊ राहिली. गेली वाटतं परत. ए, त्या बाय, त्या किचन मध्येच आहे, इकडे वय ना. ए, ते बाय, ए, ते बाय, ती कशी बसती पाय ना. ए, निकिता इकडे, ती कशी बसती पाय ना. ते बाय, हो बाय.
बघू. की बापरे, कशी करायली पा माकडावानी तोंड.
हा ना. हो बाबू, इकडे वय, इकडे वय, इकडे वय, इकडे वय.
तोंड आहे का? आली ना, काय उघडी का दार? दार लावा.
लावून घे दरवाजात तिला, जाऊ दे, तिथंच बस.
मरू बाई, बसते इकडंच मरू. मला पळ पळ लागला तर.
अरे मला एवढा घाम आलाय का बस.
पण आता ते कशी जाईल बरं? जाऊ दे, मरू दे, तिकडून तिकडे जाईल. नेऊन बस यायला सारखं दार उघडी द्या, पाहते तुम्हाला दरचळ झालाय नुसता.
अरे पण ती आता भूताळी घरामध्ये आली, तिला का
तिच्या नादात आपल्याला लागू राहिले. जाऊ दे, मुर्दा जाईल घेऊन.
तिला काढून तर द्यायला लागेल ना.
अहो, ती जाईल, आपण चेचावून राहिले तिला.
अरे ती जर नाही गेली तर घरात झोप तर येईल का?
अहो जाईल ना ती, तिला खजूर लागते, घेऊन जाईल ना.
हा थांब, मला पाहू दे, मला पाहू दे.
दार उघडून राहिले, दार लावा गपची.
नाही नाही, गेली वाटतं ती, दिसत नाही. थांब, मला पाहू दे.
गेली आज.
गेली वाटतं. हे अजून तिथंच आहे. हे चालली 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 चालली.
ए बाई, जाई ना ग.
थांब, ए, बोल नको, थांब.
जाऊ दे, मी जाणार नाही हा.
चालली चालली. ए, गपचूप बस माऊली. ए, जाय जाय जाय. गप, ए गपचूप बसा सगळे. चालली ती, दरवाजा उघडून राहिली पाय. ए, दरवाजा उघडून राहिली त्या बाय. पाहिलं का? ए, उघडला पाय ना त्या बाय. ए, ते आयला.
जाय ना बाई, जाय.
ए, त्या बाय, ए, तिला दरवाजा उघडा ना. तिला वरची कडी ती ती समजा ना काही.
उघडला उघडला.
ए, उघडला. आयला.
जादूनीच काहीतरी केलं तिनं.
हा ना, ते आयला ती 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 गोल गोल गलकी मारती दारातच. हे बाय, चालली चालली. मागवय मागवय ना तू.
ए वय ना इकडं.
हे ती काय करू राहिली? काय फुकलं तिनं? हे बाय, काय फुकू राहिली? आयलं, ए, ते आयलं, ए, तिच्या हातामध्ये तो खजूर तासाची अजून. ए.
जाऊ दे ती खजूर, या इकडं तुम्ही. ती गेली ते चांगलं झालं.
खजूर घेऊन गेली.
पुढं पाय बरं, गेली का? गेली का? पाय पटकन. गेली का?
गेली बाई, दार
घे दार लावून पटकन.
जाऊ दे ती खजूर, ती गेली ना घरातून बाई.
मग आषाढी एकादशी उपासाला काय आणायचं आता? हा,
जाऊ दे, आणू काही बी फळ बिळ खाऊ, काय करणार आहे.
पप्पा, माझ्या तिथले दर दर.
हा. मला त्रास होऊ राहिला आता.
धडधड होत.
बाबा, ताकद नाही राहिली आता. मरू दे बाबा, बसू दे.